सर्वप्रथम तर यशराव यांचं पॅनल निवडून आलं त्यांचे मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो चौदा त्यांचे लोक निवडून आले आणि यापुढे पतपेढीचं काम बी एस टीच्या पतपेढीचं काम ते चांगल्या प्रकारे हाताळतील चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये चा सुधारणा करतील आणि कामगारांना न्याय देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांचं मनापासून अभिनंदन करतो त्याचप्रमाणे ते दुसरं पॅनल होतं ज्यांचे चार लाडांचं पॅनल त्यांचे चार निवडून आले त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो दुसरे दोन आले त्यांचं सगळे जे निवडून आलेले आहेत त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो पैशाचा वापर या झाला म्हणाले असं वाटतंय का तुम्हाला पैशाचा वापर तर निश्चितपणे झाला पण आता कसं असतं की ज्यांचा पराभव झालाय त्यांनी जर असे आरोप केले तर त्याला काही अर्थ नसतो पण पैशाचा वापर झाला हे मी मला असं वाटतं निवडणूक म्हणजे मतदान चालू होण्याआधी मी पुराव्यासकट दाखवून दिलं आणि त्याचे पुरावे पण आमच्याकडे आहेत की कशा पद्धतीने पैशाचा वापर झाला पैशाचा वापर केला सत्तेचा वापर केला युडब्ल्यूच्या नोटीसेस पाठवलेल्या जे आ, शिवसेनेचे जे कामगार सेनेचे जे नेते होते त्यांना ईओडब्ल्यू नोटीस पाठवल्या खोटी आश्वासनं दिली तर आम्ही बघतोय की पंधरा लाखात तुम्ही घर देणार होता बीएसटीच्या लोकांना म्हणजे ते मोदींनी पंधरा लाख जसे प्रत्येकाच्या खात्यात पाठवले तसं व्हायला नको ही अपेक्षा व्यक्त करतो दोन्ही ठाकरे बंधू एकत्र मिळून ही निवडणूक लढत होते त्याच्यामुळे विशेष महत्व जागा एकही मिळाली नाही त्याच्यामुळे प्रसाद लाडाने आरोप केला की ठाकरेंना मुंबईकर स्वीकारत नाही किंवा ठाकरे ब्रँड चालणार नाही मला असं वाटतं आता कसं आहे जिंकल्यावर ते हरद्या अळकुंडाने पिवळे होणारे लोक आहेत त्याच्याबद्दल काही वाद नाही स्वतःचे चार आले दुसऱ्याचे चौदा आले तरी त्या जोशाने जर बोलत असतील तर मला असं वाटतं त्यांनी पण आत्मपरीक्षण केलं पाहिजे की एवढा गाजावाजा करून एवढे करोडो रुपये वाटून आपले चारच का आले याचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे त्यांना जर एखाद्या गोष्टीमध्ये शंका असेल तर मतदानामध्ये अर्ज करणं फेरमोजणी करणं हे सगळे लोकशाहीने दिलेले अधिकार आहेत आणि ते जसे त्यांना त्या अधिकाराची जाणीव आहे तसे दुसऱ्यांनाही त्या लक्षात ठेवायला पाहिजे मतांची चोरी करताना बघा ही एक पतपेढीची निवडणूक होती याच्यावरनं कुठलेही तर्क वितर्क लिटमस टेस्ट वगैरे मांडण्याची गरज नाही फक्त एवढंच सांगेन युद्ध अजून संपलेलं नाही कारण अजून आम्ही जिंकलेलो नाही त्यामुळे युद्ध चालूच आहे आणि युद्ध तसंच चालू राहील आणि लाडांसाठी त्यांचे गुरु देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं एक वाक्य त्यांना पुन्हा एकदा सांगतो मेरा पाणी उतरता देख मेरा पाणी उतरता देख किनारे पे घर मत बसा लेना मग समुंदर हा वापस लोटके आऊंगा धन्यवाद संदीप जी तुमच्यावर तुमच्या नावाने तुमच्यावर आरोप करण्यात आला आहे की संदीप देशपांडे नवीन कोंबडाने सकाळी उचवणारा त्याला संजय राऊत चावला असं प्रसाद लाडानी तुमचं नाव घेऊन प्रसाद लाड माझे मित्र आहेत आणि ते जे बोलले आहेत की कोण कौन, कोणाला चावलं ते मला असं वाटतं येणाऱ्या दिवसात कळेल शशांकराव यांचं पॅनल आलंय परंतु ते असं म्हणतायत की मला भाजपनं मदत केली मला आशिष शेलारांनी मदत केली स्वतः देवेंद्र के फडणवीस माझ्यावर लक्ष ठेवून होते त्यांनी देखील मला मदत केली याकडे कशा पद्धतीने भाजपला प्रत्येक दिले नाही मला असं वाटतं कसं आहे बघा इलेक्शनच्या पडद्याच्या आड अनेक गोष्टी होत असतात त्यातली शशांकरावांची गोष्ट असू शकते त्यांना मदत केलेली असू शकते आणि ते जर स्वतः म्हणतात तर मी नाकारणार कोण मुंबई महानगरपालिका बघा मी तुम्हाला सांगतो पतपेढीची निवडणूक आणि मुंबई महानगरपालिका निवडणूक याचं कम्पॅरिझन होऊ शकतं का विचार केला पाहिजे प्रत्येकानी मुंबई बँकेची निवडणूक आणि महाराष्ट्र राज्याची निवडणूक सारखी असते का हे एकदा प्रवीण दरेकरांनी पण सांगावं प्रसादनाने म्हटलंय की मला फक्त प्रवीण दरेकरांनी पक्षाने मदत केल्याचा उल्लेख त्यांनी केला नाही पण पक्षाने मदत केल्याचा उल्लेख शशांकरावांनी केला युओडब्ल्यू काय पक्षाच्या बाहेर आहे का गेल्या सात वर्षात ज्या पॅनलनी काम केलं किंवा शशांकराव आरोप करतात भ्रष्टाचार केला तर त्याचा धक्का आपल्यालाही पडला असं तुम्हाला मार्ग केला असं वाटतं नाही बघा कसं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनी पहिल्यांदाच पतपेढीची निवडणूक लढवलेली आमची सदस्य ही कमी होती हेही आम्ही मानतो त्या मनाने आम्ही खूप चांगली फाईट दिली खाजगीकरण <coughs> संदर्भात पावलं उचलायला सुरुवात केली होती आणि म्हणून त्याचा फटका त्यांना पडला असा आरोप मला माहित आहे त्याच्यावर खासगीकरण नवोगत मला माहित नाही त्याच्यावर धन्यवाद थँक्यू